काल परवाच आपल्या या कानडदा भोकर जिल्हा परिषद गटामध्ये आपले या जळगाव लोकसभेचे सन्माननीय खासदार स्मिताताई वाघ तसेच आपल्या या जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय गुलाबरावजी पाटील साहेब हे पाहणी करण्यासाठी येऊन गेले. मला एक समजत नाही, ते पाहणी करण्यासाठी आले की फक्त फोटोशूट करण्यासाठी आले, फक्त दिखावा करण्यासाठी आले. मला त्यांच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते, कारण की त्यांच्यासोबत संबंध प्रशासन त्यांच्यासोबत होतं, जिल्हाधिकारी साहेब त्यांच्यासोबत होते व या जळगाव जिल्ह्याचे कृषी अधिकारी कुर्बान साहेब तडवी हे सुद्धा होते. त्यानंतर कंपनीचे विमा प्रतिनिधी हे सुद्धा होते. हे सर्व करत असताना त्यांनी शेतकऱ्यांना सांत्वन देण्याचा दिखावा केला. पण मला आपल्या माध्यमातून महत्त्वाचे जे टेक्निकल मुद्दे आहेत ते टेक्निकल मुद्दे संबंध महाराष्ट्रामध्ये आपल्याला हे मुद्दे जायला पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्यांना जी मदत आहे ती मदत त्यांना तात्काळ वेळेवर मिळायला पाहिजे. माझा सर्वात पहिला महत्त्वाचा मुद्दा शासनाच्या लक्षात आणून द्यायचा आहे की जेव्हा हा शेतकरी पीक विमा काढतो, पीक विमा गारपिटीचा काढत असताना जे विमा कंपनी आहे आणि जे शासन आहे या दोघांचं एक परिपत्रक आहे. ते परिपत्रक माझ्या हातामध्ये आहे आणि त्या परिपत्रकामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे, जर 1 जानेवारी ते 30 एप्रिल या दरम्यान जर गारपीट झाली तरच आणि तरच जो नुकसानग्रस्त शेतकरी आहे त्या शेतकऱ्याला हेक्टरी 57,000 रुपये नुकसान भरपाई मिळेल. पण काल भाऊ येऊन गेले, स्मिताताई वाघ खासदार येऊन गेले, तर त्यांनी बांधावर तर येले, त्यांनी काही उपकार केले नाही की तुम्ही शेताच्या बांधावर आले, कारण की शेतकरी आहात म्हणून तुम्ही आहात, तुम्ही आहात म्हणून शेतकरी नाहीत, हे त्यांनी आधी लक्षात घ्यावं. आणि शेतकऱ्यांना मदत हा त्यांचा अधिकार आहे, सर्वस्वी अधिकार आहे. शेतकऱ्यांना कोणी कोणताही उपकार करत नाही. मला गुलाब भाऊंना तसेच स्मिताताई वाघ या जळगाव जिल्ह्यातील महायुतीचे सर्व 11 आमदार आणि 4 मंत्री यांना निवेदन करू इच्छितो, विनंती करू इच्छितो, जर तुम्हाला शेतकऱ्यांवर उपकार करायचेच असतील तर एकच उपकार करा, आपण विमा कंपनी तसेच विमा कंपनीचे जे अधिकारी असतील त्या अधिकाऱ्यांना हा मुद्दा त्यांना लक्षात आणून द्या की बाबांनो, आपण जे गारपीट झालेली आहे ते गारपीटचा जो आपण विमा काढतो तो 1 जानेवारी ते 30 एप्रिल या दरम्यान जर गारपीट झाली तरच ती गारपीट मंजूर केली जाते. तर मला आपल्या माध्यमातून सांगायचं आहे की जिल्हाधिकारीच्या मार्फत आपण महाराष्ट्र शासनाला शेतकऱ्यांना मदतीसाठी एक प्रस्ताव पाठवावा आणि त्या प्रस्तावामध्ये आपण नमूद करा विमा कंपनीला, त्याच्यामध्ये त्यांना आदेश द्या की 1 ते 30 एप्रिलच्या व्यतिरिक्त जे गारपीट आपली 5 आणि 6 मे या तारखेला झालेली आहे तर विमा कंपनीला आपण सरळ सरळ आदेश द्यावे की गारपिटीचा जी कालावधी आहे तो 15 मे किंवा 31 मे पर्यंत वाढवून देण्यात यावा, तरच आणि तरच शेतकऱ्यांना हे गारपिटीचा विमा मिळू शकतो, अन्यथा मिळणार नाही. मला दुसरा मुद्दा सांगायचा आहे, की आपण फक्त ठराविक ठिकाणी काल परवा फोटो सेशन काढायला गेले, पण मंत्री महोदयांना मी सांगू इच्छितो की जे इतर शेतकरी आहेत, ज्यांनी बागा लावलेल्या आहेत, त्या बागांमध्ये काही समजा केळीचे झाड पडलेलं नसतील, पण ताशी 40. जय महाराष्ट्र. मी आज आपल्या या भोकर गावातील शेतकरी दिलीप रघुनाथ पवार यांचं जे शेत आहे, गाडोद्या शिवारमध्ये आहे, त्या शेतात आज आम्ही पाहणी करण्यासाठी आलो असता, तर आज आपण प्रत्यक्षमध्ये पाहत आहात की ज्यांनी 9 ते 10 महिने आपल्या पोटाच्या बाळाप्रमाणे या केळीच्या झाडाला वाढवलं आणि आज ते कापणीवर येत असताना आज त्यांचा हक्काचा घास या निसर्गानं आसमानी संकट त्यांच्यावर लादून तो हिरावून घेतलेला आहे. मला आपल्या माध्यमातून या महाराष्ट्र सरकारला व तसेच महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री सन्माननीय माणिकराव कोकाटे साहेबांना नम्र विनंती करतो की जळगाव जिल्ह्यातील जेवढे समस्त शेतकरी आहेत आणि विशेष करून जे कानळदा भोकर गावातील, कानळदा भोकर हा जो जिल्हा परिषद गट आहे, या गटामधील जे गावं आहेत, मग ते भोकर असेल, भादली असेल, कठोरा असेल, किनोद असेल, कानळदा असेल, नांद्रा असेल, तर आव्हाण्यापर्यंत या गावामध्ये ज्यांनी ज्यांनी केळी पीक हे लावलेलं होतं आणि केळी पीक लावत असताना आपला हा जो शेतकरी वर्ग आहे, हा शेतकरी त्याचा पीक विमा काढत असतो. तर पीक विमा म्हणजे उन्हाळी जर समजा ऊन जास्त असलं, त्याच्या संदर्भात सुद्धा आपल्याला पीक विमा मंजूर होतो, कमी तापमानमध्ये सुद्धा होतो. जर तुमचा वादळ जर जास्त असलं तेव्हा सुद्धा तुमचा पीक विमा मंजूर होतो आणि गारपीट. तर हे 3 ते 4 महत्त्वाच्या मुद्द्यावर हा शेतकरी पीक विमा काढतो.